सहस्त्रविद्यापूर्ण सकलांचा दाता, पंचाक्षरी गारुडी तुझी गुणवंता, बारावाडी गाव सर्वस्वी सत्ता, करिता आरती नसे भयचिंता. जय देव जय देव जय श्री वेताळा, तव गुणवर्णाया तो हर्ष आगळा. जय देव जय देव. 360 स्थळांचा तुची अधिपती, भूते पिशाचे थरथर कापती, संकटकाळी आधार तुझी विभूती, तव शक्ती महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय श्री वेताळा, तव गुणवर्णाया तो हर्ष आगळा. जय देव जय देव. तव चरणी तीर्थ घेता संजीवनी, मिळेल मुक्ती देवा क्लेशापासूनी, पेंडूरवासी यांचा तू चक्रपाणी, भक्त हे वाहती सुमन तुझी चरणी. जय देव जय देव जय श्री वेताळा, तव गुणवर्णाया तो हर्ष आगळा. जय देव जय देव जय श्री वेताळा.
मालवण तालुक्यातील पेंडूर येथील ऐतिहासिक श्रीदेव वेताळाचा त्रैवार्षिक मांड उत्सव म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याची एक शान म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यातील सर्वात प्राचीन उत्सवापैकी एक असलेला हा उत्सव म्हणजे सर्व धर्म समभावाचे प्रतीक आहे. या उत्सवाला सुमारे 400 वर्षाचा ज्ञात इतिहास आहे. सुमारे 1300 वर्षापूर्वी जैन धर्मियांनी पेंडूर गावची निर्मिती केली असं सांगितलं जातं. यानंतर सुमारे 400 वर्षापूर्वी सावंतवाडी संस्थानचे सरदार सावंत भोसले घराण्याचा मूळ पुरुष पेंडूर खांदवाडी या ठिकाणी आला. आजही या मूळ पुरुषाच्या वाड्याचा पाया या ठिकाणी पाहावयास मिळतो. या पायावरच सावंत भोसले घराण्याचे कुलदेवता मंदिर आहे. या मूळ पुरुषांनी पेंडूर गावचा कारभार हाती घेऊन तो चालविण्यासाठी 12 बलुतेदारांची नेमणूक केली. तर ग्रामदेवता म्हणून श्रीदेव वेताळ याची स्थापना करण्यात आली. याबरोबरच श्रीदेवी सातेरी, पावणाई, लिंग, रवळनाथ अशा देवतांची मंदिरे स्थापन करण्यात आली.
या ठिकाणी आमच्या ह्या गावामध्ये हा उत्सव एक वर्ष आड म्हणजे एक वर्षाने हा उत्सव येतो. त्या उत्सवामध्ये सर्व गावांचे व सर्व गावांचे लोक या ठिकाणी येऊन ह्या मांडाचा आनंद चांगल्या प्रकारे लुटतात. आमच्या देवाची ख्याती ही संपूर्ण जशी जगभर एखाद्याची जाते तशी आमच्या गावाची, आमच्या वेताळ, सातेरी, रवळनाथ सर्व इथे जे ग्रामस्थ देवस्थानं आहेत त्या सर्वांची ख्याती प्रत्येक गावामध्ये जाते आणि प्रत्येक गावातील लोक आमच्या ह्या जत्रोत्सवामध्ये सामील होतात. आणि अशा प्रकारे ह्या गावामध्ये जो जत्रोत्सव सामील होतो असा तसं मला तर वाटतं की कुठेच होत नाही.
आमच्या गावाचं हे देवस्थान हे पुरातन आहे बा, म्हणजे 12 5 राठीचं वेतोबाचं देवस्थान आहे. वर 12 महिने हे देवस्थान आमचं चालू असतं. त्याच्यातून जी भाविकांची काय देवाची कामं असतात ती पण केली जातात. दरवर्षी एक वर्ष आड करून आमच्याकडे हे देवीच्या मांडाची यात्रा भरते आणि त्याच्यात त्या यात्रेसाठी बाहेरून बऱ्याचशा गावचे भाविक येतात.
प्रतिवर्षी या ठिकाणी ज्यावेळेला ह्या देवळाचा जीर्णोद्धार झाला, या जीर्णोद्धाराच्या माध्यमातून आम्ही लक्षदीप हा कार्यक्रम केला होता आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा लक्षदीप कार्यक्रम अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने अतिशय चांगल्या प्रकारे पार पडला. तो आज मितीपर्यंत हा संपूर्ण लक्षदीप कार्यक्रम देवीचा मांड उठण्याच्या पूर्वी अगोदर 2 दिवस त्या ठिकाणी पार पडतो आणि प्रत्येक गावकरी आपल्या खिशातून 25 ते 30 रुपये खर्च करून एक दिवा आपल्या देवासाठी लावतो आणि ते संपूर्ण मदत ह्या आमच्या ट्रस्टला होते. आणि अशाच प्रकारे हा देवीचा मांड वर्षानुवर्ष चालत राहिला पाहिजे. याहीपेक्षा अधिक सुधारणा, अनेक सोयी शासनाकडनं, तलाट्याकडनं, तहसीलदाराकडनं मिळतील आणि हा देवीचा मांड अत्यंत मोठ्या थाटामाटाने याही पुढे चालत राहील अशा प्रकारे वेदांनी प्रार्थना करतो.
देवीचा मांड पेंडूर यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्रीदेव वेताळ, देवी सातेरी, रवळनाथ, पावनाई, लिंग आदी देवस्थान विश्वस्त मंडळ पेंडूर.
अलीकडेच ग्रामस्थ व भक्तमंडळींच्या सहकार्यातून सुमारे 1 कोटी रुपये खर्चून श्रीदेव वेतोबाचे हे असे भव्य मंदिर उभारण्यात आले आहे. सावंत भोसले घराण्याचा ऐतिहासिक वारसा असलेल्या पेंडूर गावाला तेवढाच धार्मिकतेचाही वारसा आहे. या मांड उत्सवाची कथा ऐतिहासिक व रंजक आहे. ग्रामदैवत श्रीदेव वेताळाची बहीण श्रीदेवी जुदाई ही धर्माने हरिजन आहे. दर 3 वर्षांनी स्वतः श्रीदेव वेताळ आपल्या बहिणीला माहेरपणासाठी घेऊन येतो. श्रीदेवी जुदाई 14 दिवस माहेरी राहते. तिच्या माहेरपणाचा काळ म्हणजेच मांड उत्सव. उत्सवाच्या दिवशी सर्व मानकरी ग्रामस्थ ढोल पथकासह गावातील हरिजनवाड्यात जातात. तेथील एका स्त्रीच्या अंगात श्रीदेवी जुदाईचा संचार होतो. यानंतर श्रीदेव वेताळ आपल्या बहिणीचा हात धरून ढोल ताशांच्या गजरात व मिरवणुकीने तिला माहेरी म्हणजेच स्वतःच्या मंदिरात घेऊन येतो. श्रीदेवी जुदाई मंदिरात आल्यानंतर प्रथम मानकऱ्यांच्या हस्ते पाटावर ओटी भरून पूजा केली जाते. यानंतर खऱ्या अर्थाने या उत्सवाला प्रारंभ होतो.
तिसऱ्या दिवशी 5 मानकरी व 12 सेवक यांनी ओट्या भरल्यानंतर देवाच्या हुकुमावरून अन्य भाविकांच्या ओट्या भरण्यास सुरुवात होते. हा कार्यक्रम उत्सवाची सांगता होईपर्यंत निरंतर सुरू असतो.
पौष महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये या जत्रेची सुरुवात होते आणि तिथून 13 रात्री 14 दिवस हा कार्यक्रम अव्याहतपणे चालू असतो. लोकांना नवसाला पावणारं देवस्थान, जागृत देवस्थान म्हणून या पेंडूर गावची वेताळाची आणि देवीची ख्याती आहे आणि त्यामुळे गावातीलच नव्हे पण आजूबाजूच्या परिसरातील मुंबई, पुणे वगैरे बाहेरच्या प्रांतातून सुद्धा लोक या ठिकाणी अविरतपणे येत राहतात आणि हा 14 दिवसाचा उत्सव संपन्न होत असतो. शेवटी गोंधळाने या कार्यक्रमाची सांगता होते.
हा जो आपला कार्यक्रम आमचा आहे ना, तो एक वर्ष आड करून म्हणजे 3 साल मर्यादेचा हा कार्यक्रम असतो. याच्यामध्ये असं आहे की देवी नवसाला पावते, जुगाई देवी तिचं नाव आहे. एक वर्ष आड करून हा कार्यक्रम आम्ही हे करतो. त्या देवालयाचा आम्ही डाळा बसवतो. या देवळाचा हा कार्यक्रम 1 ते 14 दिवसाचा कार्यक्रम असतो. 13व्या दिवशी ते आम्ही समाराधना करतो आणि 14व्या दिवशी सकाळी देवाची आम्ही जे काय बसका बसवलेली असते त्याचं विसर्जन करतो, आलेल्या लोकांना प्रसाद देतो. हे असं वर्षानुवर्ष जवळजवळ 350 वर्ष हे चाललेलं आहे आमचा कार्यक्रम. जवळजवळ भाविक आता 14 दिवसात भाविक जवळजवळ लाखाच्या पटीत होत असतील अधिकच. जसं अंगणवाडीला महत्त्व आहे तसं या जागेला इथे या गावाला महत्त्व आहे. यामध्ये फक्त देवाचा म्हणजे ओट्या भरणे, त्याच्यानंतर अवसारी वगैरे काय लोकांचे पडस्थळ वगैरे हे करतात आणि देवाची भजनं, देवाचे आहे वगैरे कामं आम्ही करतो या ठिकाणी.
14 दिवस चालणारा हा मांड उत्सव गेली कित्येक वर्ष इथे चालत आहे ना. आणि वेताळाची महती म्हणजे हा पंचाक्षरी गारुडी, ज्याने 12 गाडे 18 कला परिपूर्ण करून गारुडी म्हणून संज्ञा नटवली. त्यात करून या गावात 360 प्रेक्षणीय आणि श्रद्धास्थाने आहेत. येणारा भाविक भक्तगण आपल्या श्रद्धेचा म्हणून एक दीप या वेताळचरणी अर्पण करतो आणि हा लक्षदीपाचा सोहळा अवर्णनीय असा लोकांना पाहावयास मिळतो. हे एक फार मोठं वैशिष्ट्य आहे. आज कित्येक वर्ष हा दीपोत्सव सुरू आहे सातत्याने आणि याही पुढे चालू राहील.
देवीच्या मांडाला आलेल्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. आता
आणि या गावात असणारी जी प्रेक्षणीय काही जैन लेणी आहेत तर काही पांडवकालीन लेणी आहेत.
थोड्याच वेळात 9:30 वाजता हा दीपोत्सवाचा कार्यक्रम होणार आहे.
या गावातील हे एक सगळ्यात मोठं आणि एक वेगळं असं वैशिष्ट्य आहे.
या दीपो
हे देवीचं भान 3 वर्षांनी होता आणि त्याच्यात बरेचसे लोकांची कामं, बाहेरच्या लोकांची कामं वगैरे होतात. तसेच ही देवीचा मान ही आम्ही देवी गाव सगळं जाऊन खऱ्यासून घेऊन येतो आणि त्याच्यानंतर इथे ह्या जाता आणि ही 14 दिवस जत्रा चालता. हो, आणि याच्यात सगळे लाखांनी लोक येतात आणि जातात सगळे. हो.
देवीचा मांड पेंडूर यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक Sateri construction, building contractor, government contractor. संपर्क निलेश राऊळ 8007662972 किंवा 9422393047. Viresh Raul BE civil 7798526971. देवीचा मांड पेंडूर यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक Sateri construction, building contractor, government contractor. संपर्क.
ओट्या भरण्यासाठी 16 बाय 12 अशा आकाराची पारंपरिक बांबूची डाळी अंथरली जाते. उत्सवाची सांगता होईपर्यंत या डाळीवरच ओट्यांची रास रचली जाते. 13व्या दिवशी रात्रौ देवीचा गोंधळ कार्यक्रम होतो. यानंतर पहाटे देवीचा अवसर काढला जातो. अवसरी रूपातील देवी ओट्यांच्या राशीला स्पर्श करून ओट्यांचा स्वीकार करते. त्याचप्रमाणे मानकरी ग्रामस्थांना स्वहस्ते ओट्यांमधील नारळ व तांदळाचे वाटप करते. यानंतर मंदिर प्रदक्षिणा करून श्रीदेव वेताळ व श्रीदेवी जुदाई ढोल ताशांच्या गजरात मिरवणुकीने कर्ली खाडी येथे स्नानासाठी देवाची निशाणपरडी घेऊन जातात. यानंतर मंदिरात येऊन भक्तांना तीर्थप्रसादाचे वाटप केले जाते. श्रीदेवी जुदाईची खणा नारळाने ओटी भरून तिला सन्मानाने पुन्हा घरी पोहोचविले जाते. उत्सव काळात जमलेल्या ओट्यांपैकी निम्म्या ओट्या या देवीला दिल्या जातात. निम्मा भाग देवस्थान समितीकडे सुपूर्द केला जातो. या कार्यक्रमानंतर मांड उत्सवाची सांगता होते. सर्व जाती धर्मांना एकत्रित करून अशा प्रकारे साजरा होणारा जिल्ह्यातील हा एकमेव कार्यक्रम आहे. हा उत्सव म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाविकांचं एक श्रद्धास्थान असतं. मुंबई, पुणे, गोवा, कोल्हापूर येथून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत असतात.
दर एक वर्ष आड करून, म्हणजे 2 वर्ष आड करून येतो. हे मांड देवीचा मांड म्हणून आहे आणि नवसाला पावणार आहे. कोणी काही सकडं घातलं तरी ते जर ह्याला पावतं ते.
और मुझे यहाँ का ना संस्कृति और यहाँ का प्रोग्राम मुझे बहुत अच्छा लगा. यहाँ के लोग, यहाँ का डेकोरेशन है, यहाँ के जो लाइट है, कैंडल्स है, वो मुझे काफ़ी अच्छे लगे. और यहाँ का माहौल और यहाँ के जो खाना है, मालवानी खाना है, वो भी मुझे काफ़ी टेस्ट में काफ़ी अच्छा लगा. तो I like it. तो ये मंदिर पर वेताल देव का बहुत टाइम मैं बहुत अभी बहुत फैन हो गया उनका, वेताल देव and Sheetla Devi, जो भी हो, I like it and God.
Shridev Vetal देवस्थान पेंडूर हे पूर्वीपासून 300-350 वर्षापूर्वीपासून चालू आहे. आणि त्यानंतर त्या देवीची स्थापना झाली. ती सुद्धा कशी झाली तर त्यावेळा पंढरपूरला गेली होती एक आमच्या जुगा हा नंतरच्या जे पंढरपूरला गेली होती उभयता, त्यांना तिथे आली तर त्यांच्यामध्ये संचार झाला आणि इकडे हे देवीची स्थापना झाली. ती देवीची स्थापना झाल्यानंतर हरिजनवाडीमध्ये खरारेवाडी, ह्या हरिजनवाडीवर त्यांचं घर त्या ठिकाणी त्यांच्या होते. नंतर गावाने विचार केला आणि त्या देवीला आपल्या वेताळ मंदिरामध्ये आणलं. हे जुगापतीचा खेळ हा वेताळ भाऊ आणि ती बहीण. आणि त्याप्रमाणे इथे जवळजवळ पहिला सुरुवातीला 3 साली 3 दिवस, 7 दिवस, 8 दिवस अशा म्हणजे 12 दिवस असं करता करता आता सध्या 14 दिवस तो प्रोग्राम चालतो ह्याचा म्हणजे देवीच्या मांडाचा. आणि इथे ओट्या भरल्या जातात देवीच्या वेताळ मंदिरामध्ये. आणि परत दुसऱ्या ते सातेरीच्या मंदिरामध्ये सुद्धा मांड असतो.
हा उत्सव सुरुवातीला 3 दिवस, नंतर 5 दिवस, 7 दिवस, 9 दिवस व आता तब्बल 14 दिवस असा हा उत्सव चालतो. या उत्सवासाठी मोठ्या प्रमाणात मुंबईतून भाविक येत असतात. यावर्षी मोठ्या प्रमाणात भक्तांनी गर्दी केलेली होती. हा उत्सव म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाविकांचे एक श्रद्धास्थान बनले.